देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
जितेंद्र वीरजी. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यविस्तारामध्ये प्रचारकांचं योगदान मोठं आहे. त्याबरोबरच या कार्याला दृढता आणि स्थिरता देणं तसंच विविध क्षेत्रांमध्ये ते पोचवणं यामध्ये वानप्रस्थी कार्यकर्त्यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची राहिली आहे. अकरा मे एकोणीसशे एकोणतीस या दिवशी हरियाणातील नरवाना येथील संघाचे वरिष्ठ कार्यकर्ता बाबू दिलीपचंद्र गुप्त यांच्या घरी जन्मलेले श्री जितेंद्र वीर गुप्त हे या वानप्रस्थी कार्यकर्त्यांच्या मालिकेतील मुकुटमणी होत. श्री जितेंद्रजी यांना आपल्या घरातूनच संघाचं बाळकडू प्राप्त झालं होतं. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये बी ए करून प्रचारक म्हणून ते राजस्थानमध्ये गेले. पहिल्या बंदीच्या वेळी ते बिकानेर कारागृहामध्ये राहिले. यानंतर दिल्ली विद्यापीठातून कायद्याची पदवी घेऊन पटियाला येथे ते वकिली करू लागले. एकोणीसशे त्रेसष्टमध्ये ते पंजाबचे प्रांत कार्यवाह झाले. संघाच्या योजनेनुसार त्यावेळच्या पंजाब प्रांतामध्ये सध्याचा पंजाब, हरियाणा, दिल्ली, हिमाचल आणि जम्मू काश्मीर हा सारा प्रदेश येत होता. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये ते पंजाब विद्यापीठाच्या कायदा विभागामध्ये अंशकालीन प्राध्यापक म्हणून काम करू लागले. आणीबाणीच्या काळात त्यांना पुन्हा सोळा महिने तुरुंगवास घडला.
एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये ते पंजाब हरियाणा उच्च न्यायालयाचे न्यायाधीश आणि एकोणीसशे नव्वदमध्ये मुख्य न्यायाधीश झाले. त्यांच्या कामाची सर्वजण प्रशंसा करत असत. परंतु जेव्हा एका कनिष्ठ न्यायाधीशांना सर्वोच्च न्यायालयात पाठवून जितेंद्र वीर यांची अवहेलना केली गेली तेव्हा त्यांच्या स्वाभिमानाला ठेच लागली आणि त्यांनी आपल्या मुख्य न्यायाधीशपदाचा ताबडतोब राजीनामा दिला. त्यानंतर पुढील सारं जीवन संघकार्यासाठीच समर्पित केलं. त्यांचे वडील बाबू दिलीपचंदजी अखंड भारतातील पंजाब प्रांताचे प्रांत संघचालक होते. त्यांनी श्री गुरुजींच्या उपस्थितीत वानप्रस्थ दीक्षा घेतली होती. जितेंद्रजी यांनी हीच परंपरा पुढे चालू ठेवत श्री रज्जू भैया यांच्या सान्निध्यात वानप्रस्थ आश्रमाचा स्वीकार केला. यानंतरच्या काळात त्यांचा अधिकांश वेळ प्रवासामध्येच जाऊ लागला. त्यांच्याकडे उत्तर क्षेत्राचे क्षेत्र संघचालक आणि त्याबरोबरच संघाच्या केंद्रीय कार्यकारिणीचे सदस्य अशी जबाबदारी देण्यात आली. देशभर प्रवासात ठिकठिकाणच्या प्रौढ स्वयंसेवकांना भेटून ते त्यांना वर्तमान परिस्थितीमध्ये वानप्रस्थी कार्यकर्त्यांचं महत्त्व समजावून सांगत असत. त्यांचं म्हणणं असे की वानप्रस्थी याचा अर्थ वनामध्ये निघून जाणं असा नाही, उलट घरी राहून आपला संपूर्ण वेळ सामाजिक कामासाठी देणं हाच वानप्रस्थाश्रम आहे. पैसा कमावण्याच्या कोणत्याही कामामध्ये न गुंतता आपलं शरीर स्वास्थ्य आणि कौटुंबिक वातावरण याला अनुरूप जबाबदारी घेऊन काम करत राहिलं पाहिजे. यामुळे आपलं आरोग्य ठीक राहील, आपल्या अनुभवांचा लाभ समाजाला मिळेल आणि घरात सुद्धा शांतता नांदेल. त्यांच्या प्रयत्नातून देशभर वानप्रस्थी कार्यकर्त्यांची एक मोठी साखळी तयार होऊ लागली. हे कार्यकर्ते फार धावपळ करू शकणारे नसले तरी सेवा कार्यांची संख्या वाढवणं व त्यांना स्थैर्य मिळवून देणं यात त्यांचा फारच उपयोग होऊ लागला. जितेंद्रजी यांचं भारत विकास परिषद तसंच अधिवक्ता परिषद यांच्या स्थापनेमध्येही योगदान होतं. या कामांच्या माध्यमातून समाजातील संपन्न आणि प्रबुद्ध वर्गाला हिंदू विचारांशी जोडण्यामध्ये खूपच उपयोग झाला.
संघकार्याबरोबरच ते अणुव्रत आंदोलन, रामकृष्ण मिशन आणि सेवा इंटरनॅशनल इत्यादी सामाजिक संघटनांमध्ये सुद्धा सक्रिय होते. जर कधी तब्येत बिघडली तर ते हसत हसत म्हणत की अनेक प्रकारच्या यात्रांसारखंच प्रत्येक व्यक्तीला अनंताच्या यात्रेसाठी सुद्धा नेहमी तयार राहायला पाहिजे. निमंत्रण आलं की लगेच जाता यायला पाहिजे. मे दोन हजार चारमध्ये त्यांच्या वयाची पंच्याहत्तर वर्ष आणि वडिलांची शंभर वर्ष पूर्ण होत होती. जितेंद्रजी यांनी यावेळी संन्यास दीक्षा घेण्याचं मनाशी ठरवलं होतं, परंतु नियतीच्या मनात मात्र दुसरंच काही होतं. चोवीस ऑक्टोबर दोन हजार तीनच्या मध्यरात्री अचानक त्यांचं शरीर स्वास्थ्य बिघडलं. त्यांच्या डॉक्टरांना बोलावण्यात आलं. त्यांनी दिलेल्या औषधाने फार फरक पडत नाही असं पाहून घरची मंडळी त्यांना रुग्णालयात घेऊन जाण्याच्या विचारात होती. तितक्यातच ते कोसळले आणि त्यांचं शरीर शांत झालं. दुसऱ्या दिवशी दिवाळी होती. सरसंघचालक माननीय सुदर्शनजी यांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली आणि ते म्हणाले, दिवाळीच्या दिवशी एका प्रखर दिव्याची ज्योत शांत झाली आहे.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.